Dear students, welcome to Disha class. Students, आज आपण पाहत आहोत मराठीचा निबंध. निबंधाचे नाव आहे मी संगणक बोलतोय. मित्रांनो, मी तुमचा लाडका मित्र संगणक बोलतोय. मला तुम्हाला खूप काही सांगायचे आहे. तुम्ही मला दररोज तुमच्या कामासाठी वापरता, यासाठी प्रथम मी तुम्हाला धन्यवाद देतो. माझ्यामुळे तुमचे जीवन आरामदायक झाले आहे. माझा वापर करून तुम्ही कितीही मोठे काम काही मिनिटात पूर्ण करू शकता. माझ्या कामाच्या गतीमुळे मी तुमच्या जीवनातील एक अविभाज्य घटक बनलो आहे. माझा जन्म खूप वर्षापूर्वी झाला. सुरुवातीला माझा आकार फार मोठा होता. तंत्रज्ञानातील प्रगतीमुळे माझा आकार लहान झाला. माझा वापर तुम्ही घर, शाळा, दुकान, कॉलेज अशा सर्व ठिकाणी करता. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत मी सर्वांची मदत करतो. माझा वापर कामासाठी, गेम खेळण्यासाठी आणि मनोरंजनासाठी केला जातो. विद्यार्थ्यांसाठी सुद्धा मी फार महत्त्वाचा आहे. मी त्यांना अभ्यासात मदत करतो. बँकेचे काम असो अथवा ऑनलाईन खरेदी असो, सर्व ठिकाणी माझाच वापर होतो. कधी कधी मी फार थकतो. जर माझा जन्म झाला नसता तर जगाचा विकास झाला नसता असे मला वाटते. आज मी खूप आनंदी आहे की मी या जगाच्या यशात योगदान दिले आहे. संपूर्ण जग यशस्वी करण्यासाठी माझा जन्म झाला आहे. तुम्ही फक्त माझा वापर प्रेमाने आणि आदराने करा. धन्यवाद.